नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज नुकताच दहावी म्हणजेच की S S C परीक्षेचा निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये खूप साऱ्या मुलांनी उत्तुंग भरारीसुद्धा घेतलेली आहे आणि काही जे मुलं आहेत किंवा विद्यार्थी आहेत त्यांना यामध्ये यशसुद्धा आलेलं नाही आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी खचून जायचं नाही आहे. तर हा जो व्हिडिओ आजचा मी बनवलेला आहे हा जे नापास झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी स्पेशल बनवलेला आहे, motivational व्हिडिओ आहे. आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की तुम्हाला हार मानायची नाही आहे, खचून जायचं नाही आहे. कारण की बघा, दहावी ही जी परीक्षा होते, विद्यार्थी सर्व काही दहावीलाच मानतात की दहावीमध्ये जर आपण पास झालो तर आपण पुढे करिअर बनवू शकू किंवा आणखीन काही अधिकारी, मोठे अधिकारी किंवा मग आणखी इतरही काहीतरी आपण आपल्या जीवनात बनवू शकू, घडवू शकू आपलं जीवन. परंतु मित्रांनो, दहावीमध्ये तुम्ही पहिल्यांदा बसले, परीक्षा दिली आणि त्यामध्ये तुम्हाला यश आलं नाही, तुम्ही अपयशी झाले किंवा मग नापास झालात तर खचून जायचं काहीही कारण नाही आहे. कारण की दहावी सर्व काही नाही आहे मित्रांनो. बघा, दहावीनंतरही तुम्हाला खूप साऱ्या जे परीक्षा आहेत त्या द्याव्याच लागत आहेत, जोपर्यंत तुम्ही एक सक्षम अधिकारी किंवा मग एखाद्या सरकारी नोकरीवर किंवा चांगल्या जॉबवर लागत नाही तोपर्यंत. कारण की तुम्हाला माहीतच असेल की आपलं जे जीवन आहे हे एखाद्या परीक्षेसारखंच आहे, आपल्याला सतत परीक्षा द्यावी लागत असते जीवनामध्ये. तर बघा, खचून जायचं काही एक कारण नाही आहे. आता बघा, काही विद्यार्थी जर नापास झाले तर ते मनातून आणि आपल्या जे यश, आपल्याला जे अपयश आलेलं आहे त्यामधून खचून जाऊन विपरीत पाऊल टाकतात किंवा मग काहीही आपल्या जीवाचं जसं की आत्मदाह किंवा मग आपलं आत्महत्या करण्यासारखं टोकाचं पाऊल उचलतात. तर यामध्ये तुम्हाला मी सांगू इच्छितो की अशा प्रकारचं पाऊल टाकण्याची काहीही गरज नाही आहे. तुम्ही फक्त दहावीच नापास झालेला आहात तर तुमच्या जीवनात अजूनही खूप आणखीनही तुम्हाला संधी मिळतील, तर त्या संधीचा आणखी चांगल्या प्रकारे उपयोग करा. चांगलं आणखीन यानंतरही तुम्ही शिक्षण घेऊ शकता किंवा अभ्यास करू शकता आणि त्यानंतर आणखीही यश मिळवू शकता. तर तुम्हाला मी सविस्तर माहिती सांगणार आहे की बघा, आपले जे नागराज मंजुळे सर आहेत, तुम्हाला माहीतच असतील की खूप मोठे दिग्दर्शक आहेत आणि सैराट जो पिक्चर आहे, जे फिल्म आहे, त्यांनी दिग्दर्शित केलेली आहे आणि खूप मोठं यश त्यांना त्यामध्ये मिळालेलं आहे. तर बघा, नागराज मंजुळे सर जे आहेत हे सुद्धा दहावीमध्ये एकदा नाही तर दोनदा नापास झालेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, त्यामधून दोनदा नापास झाल्यावरही ते खचून गेले नाहीत किंवा दुसरं कोणचं टोकाचं पाऊल त्यांनी टाकलेलं नाही. आपल्या मनाला समजावलं, आपले जे यश आलं नाही त्यांना, जे अपयशी ते ठरले दहावीच्या परीक्षेमध्ये, त्यावर त्यांनी मात केली, तोंड दिलं आणि परत आपल्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये ते सक्सेस झाले आहेत आणि खूप मोठे एक ॲक्टर किंवा मग दिग्दर्शक झालेले आहेत. तर त्यांच्या सो सारखी जी प्रेरणा आहे ही प्रेरणा सर्वांना घेण्यासारखी आहे, कारण की एका गरीब कुटुंबातून जन्मता जन्मलेले नागराज मंजुळे सर एक मोठे दिग्दर्शक झालेले आहेत, हे तुमच्यासमोर उदाहरण आहे. तर बघा, आपण त्यांचा जीवन प्रवास कसा राहिलेला आहे थोडक्यात समजून घेऊया. आणि मी तुम्हाला त्यांची जी मार्कशीट आहे ज्यामध्ये ते फेल झालेले आहेत, दहावीच्या परीक्षेमध्ये नापास झालेले आहेत, ते मार्कशीटसुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, परीक्षेत अपयश आल्यानंतर अनेक विद्यार्थी स्वतःचं आयुष्य संपवतात, त्यांच्यासाठी प्रेरणा ठरले नागराज मंजुळे सर. नागराज मंजुळे यांनी का केली होती स्वतःची मार्कशीट पोस्ट, यांचे त्यांचे जे मार्क्स आहेत पाहून तुम्हालाही बसेल धक्का. तर बघा, सैराट, फॅन्ड्री या दोन चित्रपटांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य घातले आहे. आज या चित्रपटांना प्रदर्शित होऊन बरीच वर्ष झाली असली तरीसुद्धा हे चित्रपट आजही प्रेक्षक आवर्जून पाहतात. नागराज मंजुळे हे नाव यामुळेच आपल्या लक्षात राहते. आज नागराज मंजुळे यांचा वाढदिवस आहे. चोवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांचा जन्म करमाळा येथे झाला. त्यांच्या चित्रपटातील विविध सामाजिक विषयांचे वास्तविक चित्रण जगासमोर आणले. दोन हजार सोळा साली आलेल्या सैराट या चित्रपटानं तर संपूर्ण जगाला वेड लावलं होतं. या चित्रपटातील गाणीही प्रचंड लोकप्रिय झाली होती. झिंगाट हे गाणंही अख्ख्या जगात लोकप्रिय झाले होते. मध्यंतरी चर्चा होती की ती म्हणजे नागराज मंजुळेंच्या दहावीच्या मार्कशीटची. त्यांनी आपली मार्कशीट शेअर केली ज्यात ते नाप दहावीला नापास झाले होते, त्यामुळे त्यांची चांगली चर्चा रंगलेली होती. बघा, आता दहावीची मार्कशीट त्यांनी शेअर केली आहे अशाच विद्यार्थ्यांसाठी जे की दहावीमध्ये नापास होतात आणि टोकाचं पाऊल उचलतात. तर त्यांचं म्हणणं आणि माझंसुद्धा हेच म्हणणं आहे की टोकाची भूमिका घेऊ नका, कारण की दहावीमध्ये नापास झालं म्हणून सर्व काही संपलं असं नाही आहे. तुम्हाला पुढेसुद्धा संधी आहे, पुढचा विचार करा. नेमानं आता यामध्ये फेल झालात काही हरकत नाही, परंतु पुढेसुद्धा आता तुम्ही चांगला अभ्यास करून यश मिळवू शकता. तर बघा, जगात असं काही शक्य आहे, काहीही अशक्य नाही आहे. तुम्हाला सर्व काही शक्य होऊ शकतं, म्हणून विश्वास ठेवा आणि परत प्रयत्न करण्यास तयार राहा. बघा, नागराज मंजुळे यांनी फक्त सैराट, फॅन्ड्री, झुंड आणि नाळ फक्त हे चित्रपट नाहीत, तर त्यांनी अनेक डॉक्युमेंटरीजही लिहिलेली आहेत ज्या आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये झळकल्या होत्या. त्यातील एक म्हणजे पिस्तुल्या आणि दुसरी म्हणजे पावसाचा निबंध. त्यामुळे त्यांची चांगली चर्चा रंगलेली होती. त्यांचे काम हे फक्त भारतापुरतेच मर्यादित नाही, तर आंतरराष्ट्रीय पटलावरही पोचलेले आहे. मागील वर्षी त्यांचा अमिताभ बच्चन यांच्यासोबतचा झुंड हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला होता. त्यामुळे त्यांची चांगली चर्चाही रंगलेली होती. हा चित्रपट खऱ्या घटनांवर आधारित होता. या चित्रपटाला अपेक्षित व्यावसायिक यश मिळाले नव्हते, परंतु या चित्रपटातून एक वेगळी कथा आणि मांडणी प्रेक्षकांच्या भेटीला आलेली होती. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या चित्रपटाचे समीक्षकांनीही कौतुक केले होते. त्याचसोबत या चित्रपटाला चांगले रेटिंगसुद्धा मिळाले होते.
यावर्षीही त्यांचा घर बंदूक बिर्याणी हा चित्रपटही प्रदर्शित झाला होता. यावेळी सयाजी शिंदे, आकाश ठोसर आणि नागराज मंजुळे यांनी अभिनय केला होता. त्यांच्या या चित्रपटाचे चांगले कौतुक झाले होते. त्यांनी शेअर केलेल्या मार्कशीटमध्ये त्यांना दहावीला केवळ अडोतीस पॉईंट अठ्ठावीस टक्के म्हणजे पस्तीस टक्के पास या हिशोबानं मार्क्स मिळाले होते. त्यांना दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत सातशेपैकी दोनशे अडुसष्ट मार्क्स मिळाले होते. फक्त सातशे पैकी दोनशे अडुसष्ट, तुम्ही विचार करू शकता, हे दहावीमध्ये दोन वेळा फेल झाले होते, नापास झाले होते. बघा, त्यांनी एक पोस्ट केली होती आणि पोस्टमध्ये लिहिलं होतं की मी दहावीत दोनदा नापास झालो होतो, पहिल्या प्रयत्नात पास झालो असतो तर पुढच्या वर्गात गेलो असतो फार तर, मात्र नापास झालो म्हणून फार काही बिघडलं होतं असं मला वाटत नाही. दहावी बारावी M P S C U P S C परीक्षा कुठलीही असो, ती अंतिम कधीच नसते. यशापयशात असल्या नसल्यात आनंदानं जगणं हे महत्त्वाचं आहे. आनंदानं जगत राहण्यापेक्षा दुसरं कुठलंही मोठं यश नाही, अशी त्यांनी पोस्ट लिहिली होती. त्यामुळे त्यांची प्रचंड चर्चा रंगली होती आणि ही पोस्ट व्हायरलसुद्धा झाली होती. तर बघा, मी तुम्हाला आता त्यांची मार्कशीट दाखवून देतो की दहावीच्या परीक्षेत त्यांनी किती मार्क्स घेतले होते आणि ते कशा प्रकारे नापास झाले होते. तर बघा, हीच त्यांची मार्कशीट आहे आणि तुम्ही यामध्ये बघू शकता की इंग्रजीमध्ये त्यांना फक्त आणि फक्त सहा गुण मिळालेले होते आणि म्हणून ते नापास झालेले आहेत आणि इतरही विषयात त्यांना खूप कमी गुण मिळालेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे नापास झाल्यावर एकदा नाही तर दोनदा नापास झाल्यावरही त्यांनी हार मानली नाही मित्रांनो. तर तुम्ही तुमचं जीवन तर अजून खूप मोठं आहे, तुम्हाला आणखीनही संधी मिळू शकतात. फक्त दहावी परीक्षा झाली म्हणून सर्व काही झालेलं नाही आहे, तुम्हाला आणखीनही खूप साऱ्या परीक्षा द्याव्या लागत असतात आणि त्याला तोंड तुम्हाला द्यावंच लागणार आहे, कारण की जीवन आहे, जीवनामध्ये यश प्राप्त करायचं असलं तर तुम्हाला अभ्यास करावाच लागणार आहे. तुम्ही यामध्ये नापास झाला तर काही हरकत नाही, पुढच्या वेळेस आणखीनही तुम्ही टफ अभ्यास करा आणि या नंतरच्या परीक्षेत बसल्यावर खूप चांगलं यश प्राप्त करा. टोकाची भूमिका घेऊ नका. आणि नागराज मंजुळे सरांसारखं जे प्रेरणादायक जो प्रवास आहे त्यांचा, गरीब कुटुंबातून येऊन त्यांनी एवढा मोठा इतिहास घडवलेला आहे, खरंच तो प्रेरणादायक आहे. तर यांचंच नाही तर अजून असे खूप सारे किस्से आहेत की त्यांनी दहावीमध्ये नापास झाल्यानंतर खूप मोठे जे यश आहे ते प्राप्त केलेलं आहे, खूप मोठ्या पदांवर ते आहेत. तर बघा मित्रांनो, खचून जाऊ नका आणि टोकाची भूमिका घेऊ नका. नापास झाला तर काही नाही आहे, दहावीची परीक्षा म्हणजे सर्व काही नाही आहे. दहावीच्या परीक्षेनंतर तुम्ही आणखीनही काही करू शकता. तर याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो आहे की प्रेरणा घ्या, आपलं जीवन जगा आणि आणखीन यश प्राप्त करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.